अंबाजोगाई शहरच नव्हे तर मांजरा धरणातील पाण्यावर आपली तहान भागवणाऱ्या कळंब, लातूर, केज, धारूरसह अंबेजोगाई शहरातील नागरिकांच्या घशाला कोरड पाडणारी बातमी आहे. राज्यात, देशात अनेक पावसांच्या पाण्यात लोकांचा जीव गेला, मात्र पाच प्रमुख शहरातील नागरिकांची तहान भागवणाऱ्या मांजरा धरणात आज मितीला फक्त आणि फक्त एक्कावन्न पॉईंट दोनशे सत्तावीस दशलक्ष घनमीटर एवढाच पाणीसाठा उपलब्ध असल्याचे शाखा अभियंता निकम यांनी सांगितले. अंबेजोगाई शहरातील अनेक पाईपलाईनच्या लिकेजमधून शहरात नाली वाटे पाणी वाया जात असलेले दृश्य पाहावयास मिळते. पाईपलाईनमधून पाणी नागरिकांना न मिळता वाया जात आहे. नगर परिषद प्रशासन वेळेवर जागे झाले नाही तर अंबेजोगाई शहरातील जनतेवर पाण्यासाठी वनवन भटकण्याची पाळी फार लवकर येण्याची शक्यता आहे. त्यास उशीर लागणार नाही. नगर प्रशासन डोळे उघडून पाहणार आहे की नाही हा मूळ प्रश्न आहे.